नमस्कार मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोलंबिया विद्यापीठातील पी एच डी हा लेख संजय आवटे यांच्या फेसबुक पेजवरून घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोलंबिया विद्यापीठातील पी एच डी संपल्यातच जमा होती. ज्यावेळेस ब्रिटिश भारतातील प्रांतीय वित्तव्यवस्थेचा विकास असा विषय बाबासाहेबांचा होता. या विषयासाठीची जवळपास सगळी कागदपत्रे त्यांना लंडनलाच मिळण्याची शक्यता होती. ज्यावेळेस पी एच डीचा अखेरचा टप्पा होता आणि बाबासाहेबांना वेध लागले होते लंडनचे, त्यावेळी एकोणीसशे सोळा साल होते. ज्यावेळेस पहिले महायुद्ध सुरू होते. अमेरिका अद्याप युद्धात उतरलेली नसली तरी इंग्लंड मात्र उतरलेले होते. आणि बाबासाहेबांकडे वैध पासपोर्ट देखील नव्हता. वारंवार मागणी करूनही तो मिळत नव्हता. तरुण बाबासाहेबांचा संयम मात्र आता सुटला होता. कोणताही विचार न करता ते लिव्हरपूलला जाणाऱ्या बोटीत बसले. त्यावर बराच गदारोळ झाला. मात्र बाबासाहेब लंडनला येऊन दाखलच झाले. याविषयी संदर्भ शोधण्यासाठीच बाबासाहेब आले खरे, पण मग त्यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे महत्त्व लक्षात आले. एकतर अर्थशास्त्राचे मोल बाबासाहेबांना माहीत होते, त्यात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला अनन्यसाधारण महत्त्व देखील होते. शिवाय ब्रिटिश पदवीचे मोल अधिक होते. एक म्हणजे तेव्हाचा भारत हा ब्रिटिश भारत होता. अमेरिका शक्तिमान व्हायला आणखीन अवकाश होता. कारण काहीही असो, मात्र बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या जागतिक ख्यातीच्या संस्थेत एकदाचा प्रवेश घेतला. काय थोर माणूस म्हणावे लागेल. एकाच वेळी बाबासाहेब अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून पी एच डी करत होते, त्याच वेळी एल एस ईमध्ये एम एस सी करत होते. शिवाय ग्रेज इनमधून कायद्याचा अभ्यास देखील सुरू केला होता. मात्र त्यांच्या बऱ्याच अडचणी वाढतच गेल्या. ज्यावेळी एकोणीसशे तेरामध्ये बाबासाहेबांना अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्रवेश मिळाला. परंतु वीस एकवीस वर्षांच्या या तरुणाला परदेशात शिक्षण घेणे अत्यंत आवश्यक होते.
महाराज सयाजीराव गायकवाड यांनी दर महिन्याला पन्नास पाऊंड इतकी शिष्यवृत्ती देऊन बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पाठिंबा दिला. शिष्यवृत्तीच्या अटींनुसार ज्यावेळेस शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना बडोद्याच्या प्रशासनात सेवा बजावणे अत्यंत आवश्यक होते. त्यामुळे एकोणीसशे सतरामध्ये बाबासाहेब भारतात परतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमध्ये आणि अमेरिकेत शिकत असताना शेकडो मौल्यवान व पुस्तके जमा केलेली होती. ही ग्रंथसंपदा ही त्यांच्यासाठी अत्यंत सर्वात मोठी संपत्ती होती. त्यांनी जवळपास दोन हजाराहून अधिक पुस्तके पुस्तके विकत घेतली होती आणि भारतामध्ये परतताना ही पुस्तके जहाजातून पाठवण्यात आली. ती वाहून आणणारे जहाज समुद्रात बुडाले. त्या अपघातात त्यांची संपूर्ण ग्रंथसंपदा पाण्यात गेली. एकोणीसशे सतरामध्ये बाबासाहेब ज्यावेळेस परदेशातून परतले तेव्हा मात्र त्यांच्या हातात उच्च शिक्षणाचे प्रमाणपत्र होते. परंतु त्यांच्या मार्गात अजूनही जातीच्या भिंती होत्या. बडोद्याच्या सेवेत रुजू झाल्यावर त्यांनी अनुभवल्या त्या तुच्छतेच्या घटना त्यांच्या आयुष्याला वळण देणाऱ्या ठरल्या. मग ते मुंबईत आले. सिडनहॅम कॉलेजात ज्यावेळेस ते प्राध्यापक झाले, याच काळात आश्वासक नेतृत्व म्हणून बाबासाहेब उदयास येत होते. सन एकोणीसशे वीसमध्ये बाबासाहेबांनी मूकनायक वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे वीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचे होते. ज्यावेळी पहिले महायुद्ध संपल्याने जागतिक संदर्भ बदललेले होते आणि भारतात मात्र लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर महात्मा गांधींकडे काँग्रेसची धुरा येत होती आणि इकडे बाबासाहेब आता महत्त्वाचे नेते देखील झालेले होते. तरीही त्यांना लंडनचे वेध लागलेले होते, कारण विद्यापीठाने त्यांना दिलेली कालमर्यादा संपत आलेली होती. हातात किमान काही पैसे आलेले होते आणि बाबासाहेबांना लंडनला निघायचे होते. अडचणींचा खूप मोठा डोंगर समोर होता, कारण नवजात मुलगी मरण पावलेली होती. माता रमाई पुन्हा गरोदर होत्या. त्यावेळी यशवंत हा लहान होता.
घरची आर्थिक प्रश्न होते, कारण बडोदा संस्थानाचा ससेमिरा हा सुरूच होता. ज्यावेळी बाबासाहेबांचा मूकनायक वृत्तमानपत्र संकटात सापडले होते, असे सारे असूनही बाबासाहेब लंडनला निघाले आणि लंडनमध्ये आल्यानंतर त्यांनी बाकी औपचारिकता ही संपूर्ण पूर्ण केल्या. मात्र काळ कठीण होता. बाबासाहेबांची रोजची उपासमार ही सुरूच होती. त्याही परिस्थितीत ते निष्ठेने अभ्यास करत राहिले. प्रभाकर पाध्यांनी एक पुस्तक यावर लिहिले आहे, जे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये हे पुस्तक आले. त्यातील एक प्रकरण हे बाबासाहेबांवर आहे. या प्रकरणात त्यांनी म्हटले आहे, बाबासाहेबांचे लंडनचे वास्तव्य फारच कठीण होते, कारण त्यांची घरमालकीण भयंकर निष्ठुर होती. स्वतः आंबेडकरांनीच त्यांना तसे सांगितले होते. महिना आठ पाऊंडाचेच भाडे असल्याने ती देईल ते खाणे भाग होते. नंतर या उपासमारीचीही बाबासाहेबांना अगदी सवय झाली. जे पैसे येत त्यातून ते पुस्तके विकत घेत. एकाच वेळी तीन अभ्यासक्रम पूर्ण करत असलेले बाबासाहेब हे जगातील एकमेव विद्यार्थी असावेत. कारण त्याचवेळी जर्मनीतील एका अभ्यासक्रमासाठीही त्यांनी चौकशी केली होती. त्याचवेळी अशी कागदपत्रे उपलब्ध आहेत. नंतर काही कारणामुळे ते होऊ शकले नाही. मात्र या माणसाला शिक्षणाचे वेड तरी किती असावे. दरम्यान बाबासाहेबांना बरे घर मिळाले. फ्रान्सिस नावाची एक महिला आपल्या चार चिमुकल्यांसह तिथे राहत होती. हे घर बाबासाहेबांना मिळाले आणि त्यांचे खूप प्रश्न सुटले. कारण जेवणाची आभाळ संपली. फ्रान्सिस त्यांची चांगली काळजी घेत होती. बाबासाहेबांनी आपले एक पुस्तक ज्या मिस एफला अर्पण केले आहे तीच ती फ्रान्सिस. बाबासाहेबांच्या भावजीवनात तिला महत्त्वाचे स्थान आहे. हे घर म्हणजे टेन किंग हेन्रीज रोड इथेच आता आंबेडकर संग्रहालय आहे. चॉफ फार्म रेल्वे स्टेशनला लागून असलेले हे घर. इथे बाबासाहेब किमान दीड दोन वर्षे तरी राहिले असावेत. बाबासाहेबांनी मग अभ्यासाचा वेग इतका वाढवला. तसेच घरची स्थिती बरी नव्हतीच, आर्थिक स्थिती वाईट, त्यात नवजात बाळही दगावले. माता रमाबाईंची प्रकृती अचानक ढासळली. मूकनायक वृत्तपत्र ज्यांच्याकडे बाबासाहेबांनी सोपवले त्यांनी बाबासाहेबांना भयंकर मनस्ताप दिला. बडोदा संस्थानाचा तगादा हा सुरूच होता.
त्यात छत्रपती शाहू महाराज हे एकोणीसशे बावीसमध्ये गेले. मानसिक ताण आणि अविश्रांत अभ्यासामुळे बाबासाहेबांच्या प्रकृतीच्या तक्रारी या रोजनरोज सुरू झाल्या. तरीही ते बाबासाहेब स्वस्थ बसले नाहीत. एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी आपला प्रबंध लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हा सादर केला. The problem of rupee म्हणून ओळखला जाणारा हा प्रबंध त्यांनी सादर केला. त्याचे पुस्तकही झाले आणि बाबासाहेबांनी हे पुस्तक आपल्या आई वडिलांना अर्पण केले आहे. बाबासाहेबांना दुसरी डॉक्टरेट मिळाली, शिवाय ते बॅरिस्टरही झाले. एकाच वेळी दोन डॉक्टरेट आणि बॅरिस्टरी मिळवली. तेव्हा बाबासाहेब अवघ्या एकतीस वर्षांचे होते. या पदव्या घेऊन बाबासाहेब ज्यावेळेस भारतात आले आणि एक नवे पर्व सुरू झाले. आज भारतच काय, जगातल्या प्रत्येक देशात बाबासाहेब अभ्यासले जातात. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये तर बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि कोलंबिया विद्यापीठानेही त्यांना गौरविले आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.